नमस्कार. Merak Events प्रस्तुत बंध सप्तपदीचे रंग कर्तव्याचे या कार्यक्रमामध्ये मी सुप्रिया तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. रसिकहो, संसार म्हणजे काय तर सहजीवनाचा सौख्याचा प्रवास. पण या प्रवासात दोघेही नवरा बायको प्रचंड बिझी असतील, आपापल्या व्यवसायात यशाच्या शिखरावर असतील, तर एकमेकांना वेळ देताना त्यांचीही तारांबळ उडतच असेल ना? बरं, ते देखील सामान्य जोडप्यांसारखंच आपलं आयुष्य व्यतीत करतात का, हे कुतूहल देखील सगळ्यांना असतं. आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका कर्तृत्ववान जोडप्याची संसार कहाणी. मी स्वागत करते MEP इन्फ्रास्ट्रक्चरचे श्री जयंत म्हैसकर यांची सहचारिणी आणि अरोमाज कॅफे लोकांसमोर आणणाऱ्या मराठी उद्योजिका सौ अनुया जयंत म्हैसकर यांचं. नमस्कार अनुयाताई.
नमस्कार.
अनुयाताई, तुमचा संसार प्रवास आम्हाला ऐकायचा असेल, पण त्याच्या आधी सगळ्यात सुरुवातीला लग्न कसं ठरलं? प्रेमविवाह की कांदे पोहे?
ॲब्सोल्युटली कांदे पोहे.
अच्छा.
म्हणजे खरं सांगू का तुला, जयंतच्या वडिलांची ओळख आणि माझ्या वडिलांची ओळख ही खूप आधीपासूनची होती. साधारण आमच्या लग्नाच्या एक ऑलमोस्ट 13-14 वर्ष त्यांची ओळख होती कामामुळे. माझे वडील इंटिरियर डिझायनर होते आणि बाबांचे ऑफिस आणि बाबांनी क्रांती डिपार्टमेंटल स्टोअर जे डोंबिवलीमध्ये सुरू केलं आणि अनेक ऑफिसेस, ह्या सगळ्याच इंटिरियर डिझायनिंग हे माझ्या वडिलांनी केलं होतं.
अच्छा.
सो त्यामुळे तशी ओळख होती त्यांची. आणि पण ह्यांना अशी कल्पना नव्हती की लग्नाची मुलगी आहे आणि असं सगळं बरंच होतं. तर त्याच्यामध्ये एक असा वेळ आली की एका लग्नाला तेव्हा आमच्या आईनी सांगितलं होतं, गेल्या होत्या तेव्हा मराठे काकू म्हणून तेव्हा होत्या, की आम्ही आता जयंतसाठी स्थळ बघतो.
अच्छा.
की अरे आपले क्षीरसागरांची लेक आहे ती, की त्यांची एवढी लग्नाची लेक आहे, असं इथून सुरुवात झाली. तर म्हणे हो बघ काहीच हरकत नाही, अगदीच ओळखीचेच आहेत म्हणजे, तर काही हरकत नाही.
बरोबर.
इथून ती सुरुवात झाली. आणि मग ते म्हणाले की चला तुम्ही या. मग बाबा म्हणाले की हो आपण हा ठरवूया की भेटायचं ठरवूया. नॉर्मली काय असतं की मुलाकडचे मुलीकडे जातात आणि टिपिकली कांदे पोह्याचा प्रोग्राम असतो अगदी हा. पण आमच्याकडची स्टोरी अशी आहे की आमच्या आईंनी म्हणजे त्यांनी सांगितलं की नाही कसं आहे ना, आपण अशी सुरुवात करूया की तुम्ही आमच्याकडे या, तिला हे घर आवडलं आणि हे सगळं छान झालं तर मग ह्या पुढच्या गोष्टी अगदी छान होतील.
अच्छा.
त्यामुळे हा सगळा ॲक्च्युली उलटी कहाणी आहे ती. आता 26 वर्ष झाली लग्नाला. लग्न खूपच हो लवकर झालं, साधारण मी 21 वर्षाचीच होते जेव्हा लग्न झालं तेव्हा.
क्या बात है. अच्छा. बंध पण आपले छान जातात.
हो, घरातले बंध म्हणजे माझे जयंत, मी जेव्हापासून त्याला ओळखते तेव्हापासून मी त्याला बिझी एक माणूसच बघितलेला आहे. अर्थात मी हे कंप्लेंट नाहीच आहे माझी, कारण की माझ्या वडिलांनाही मी तशीच बघितलेलं आहे. माझे वडील हे तेव्हा शब्दशः आम्ही म्हणायची की वर्कॉलिक माणूस हा, आणि इथे आल्यानंतर पण मी असाच माणूस बघितलेला आहे. त्यामुळे मला असं कंप्लेंट ही मी कधीच केलेली नाही की अरे तू फक्त काम करतोस असं. कधीतरी ती होते जेव्हा मुलांचे प्रश्न येतात तेव्हा. माझ्या पर्सनल ह्याच्यामध्ये I am always okay की ठीक आहे, काही हरकत नाही. त्यामुळे तसं पण हो, त्यामुळे मला असं म्हणायला काहीच हरकत नाही की एकत्र वाढलेलो, हो, मोठे झालो.
वाढलात, मोठे झालात, कथ्थक विशारद आहात आणि तुम्ही कार्यक्रम पण करता वेगवेगळ्या ठिकाणी आणि लग्नानंतर सुद्धा हे सुरूच आहे.
हो. हां.
तर हा जो कथ्थकची जी आवड आहे ती तुम्ही लहानपणापासून ते आत्तापर्यंत कशी जोपासली?
लहानपणी मला नृत्याचं अंग आहे हे खरं आईनेच माझ्या हे केलेलं आहे की हो, ही नाचू शकते. कसं असतं ना, आपलं वय जेव्हा एकेका स्टेजेसमध्ये आपण जातो तेव्हा हे आवडायला लागतं, ते आवडायला लागतं. पण चिकाटी धरली ही माझ्या आईने, नाही हे करायचंय आपण, हे करायचंय, हे सोडायचं नाहीये. त्याच्यामध्ये मग परत तो रोल आमच्या सासूबाईंनी कंटिन्यू केला. पण मी हे खूप कौतुकाने सांगू शकते की आज माझा डान्सचं जे काही आहे सुरू आहे, कथ्थक सुरू आहे आत्तापर्यंत इतके वर्ष, ह्याचं पूर्णपणे क्रेडिट मी जयंतला मी नक्कीच देईल आणि बरोबरीने आमच्या आईंना देईल की त्यांनी तितक्याच आवडीने हे केलंच पाहिजे. थांबला का, केलं नाही, किंवा कधीतरी अशा आवडीने म्हणायचा, ए मला ते करून दाखव ना, तू ते करतेस का.
अरे वा. कथ्थक पासून अगदीच अरोमास कॅफे आणि अरोमासच्या मला वाटतं जवळजवळ 15 ब्रांचेस आहेत मुंबईभर, महाराष्ट्रात.
येस.
तर हा जो तुमचा कला आणि व्यवसायाचा बॅलन्स तुम्ही कसा केला आणि मुळात अरोमास कॅफे ही कल्पनाच कशी सुचली?
जयंतनं कायम, त्याला कायम इच्छा होती की मला हॉटेल उघडायचंय. जेव्हा बरिस्ता आणि तेव्हा ते कॅफेचं जे इथे सुरुवात झाली, एक कॉन्सेप्ट सुरू झाला कॅफेज, तेव्हा त्याच्या डोक्यात आलं की का नाही आपण कॅफे सुरू करूया. आता मी एवढं म्हणेल की त्यांनी स्वप्न बघितलं, मी साकारलं आणि आता मी ट्राय करते की पुढे बेटर करावं आणि अजून छान त्याच्यात काय होऊ शकतं.
आता अरोमास कॅफे म्हणजे इतका प्रसिद्ध कॅफे आहे, तो सुरू करताना म्हणजे बिझनेस सुरू केल्यानंतर बऱ्याचशा अडचणी पण येतात. तर असं कुठलं आव्हान होतं की जे पेलवताना तुम्हाला असं खूप काहीतरी चॅलेंजिंग वाटलं?
तुम्ही कितीपत उभे राहताय आणि तुम्ही ते कितपत सर्व्ह करताय. तुम्ही हॉस्पिटॅलिटी बिझनेसमध्ये जेव्हा असाल तर it is like तुमच्याकडे आलेल्या गेस्टला तुम्ही काय हॉस्पिटॅलिटी तुम्ही ऑफर करता, तुम्ही काय नवीन ऑफर करता, हा चॅलेंज असतो आणि हा तुम्हाला स्वीकारून सक्सेसफुली कसा पुढे जाता येईल हे रोजचं असतं.
बरोबर, नवीन म्हणजे काळानुसार आपल्याला त्यामध्ये बदल करावे लागतात.
You have to every time. म्हणजे माझ्याकडे असे किती काळानुसार झालेल्या गोष्टी आहेत की आपल्याला कळतं की अरे हे तेव्हा नव्हतं आणि आज आपण हे काय करतो असं आहे.
आता नवीन तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
आत्ता नवीन घडलेलं आहे म्हणजे आत्ता जर कॅफे कॉन्सेप्टमध्ये बघायचं असेल तर आत्ता नवीन झालंय म्हणजे जे माचा बाहेर सगळ्यांना जर सगळ्यांनी ऐकलं असेल तर मी म्हणते ना की माझ्या मोठ्या मुलीचा याच्यामध्ये खूप आहेत. माझी मोठी मुलगी पॅटेसरी शेफ आहे, लंडनमध्ये ती शिकलेली आहे. आणि तिच्याकडून तिने मला सांगितलं की मम्मा तुला माहिती आहे का आता माचा is happening, खूप खूप चाललेलं आहे. मी मुंबईमध्ये पण ऐकलं, पर्सनली मी पण प्यायले, मला काय ते खूप भावलं नाही. मी म्हटलं अगं नाही गं, हे म्हणजे मला काही ह्याच्यात मजा वाटत नाही. ती म्हणली तू फक्त तू कर तर इंट्रोड्यूस, let's do it. आणि तिने ते प्रोजेक्ट आणि आम्ही हे केलं, सगळं केलं. आणि मी आज बघते की अरे खरंच लोकांना आवडतंय.
ताई, कला क्षेत्राची तुमची आवड आता चित्रपट क्षेत्रापर्यंत येऊन ठेपली आहे, ती कशी?
खरं चित्रपट हे माझं खूप आवडतं क्षेत्र आहे. इन जनरल पण पिक्चर बघणे आणि वेगळ्या वेगळ्या म्हणजे सब्जेक्टचे पिक्चर बघणे, टॉपिक्स हे खूप आवडतात. आणि एकदा असं डोक्यात आलं होतं की का नाही आपण एक मराठी चित्रपट छान करावा. 3 चित्रपट आम्ही केले. सुखांत केला जो इच्छा मरणार होता, मग तेंडुलकर आउट केला, डार्क कॉमेडी एक वेगळं हे, आणि मग आंधळी कोशिंबीर केली जे ॲब्सल्युटली फन कॉमेडी. त्यामुळे 3 वेगळे जॉनर्स घेऊन चित्रपट झाले.
अनुयाताई, रिद्धिमा आणि रायमा तुमच्या दोन मुली, खूप छान सांभाळलेत तुम्ही त्यांना, खूप छान वाढवलेत. तर मग तुमच्या या बिझी लाईफमधून तुम्ही प्रेम, शिस्त, मोकळेपणा या गोष्टी सगळ्या कशा जपल्या?
वेल, आई म्हटलं की मला असं वाटतं ती आपलं पहिलं कर्तव्य असतं, त्यामुळे त्या प्रायोरिटीमध्ये असतात आणि त्या कायम असतीलच. राहिला बाकीच्या याचा प्रश्न, तर मी म्हणेल की वाढवताना हा फक्त आपण एकटेच नसतो. जर तुम्हाला घरातले सगळे त्यांचे वडील म्हणजे जयंत आणि आजी आजोबा हे सगळेच माझ्या बरोबरीने होते. जेव्हा संस्कार आणि त्यांना वाढवणे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मी म्हणेल की ह्या सगळ्यांचा सहभाग होता आणि सगळ्यांचा सपोर्टही तितकाच होता. पण मी आज असं म्हणेल की दोघी मुलींसाठी जेव्हा गरज असेल तेव्हा मी आई आहे, जेव्हा त्या सिच्युएशनच्या ह्याला मी मैत्रीण आहे. आणि मी असं म्हणेल की मी एक असे दरवाजे उघडे ठेवलेले आहेत की मी तुमच्यासाठी I am going to be available for you every time, जेव्हा तुमची कुठचीही इमोशनल गरज असो किंवा काही ह्याच्यामध्ये मी असं नाही होणार की आय्या मला हे आईला सांगता येणार नाही. की तुम्ही कुठच्याही सिच्युएशनमध्ये गेलात, तुम्ही पडू शकता चुकीच्या सिच्युएशनमध्ये, घडू शकतं तुमच्याबरोबर, चुका ह्या आपल्या होतातच आणि त्या त्या वयाच्या होतात, पण तुम्हाला बाहेर काढणारे हे कायम आई वडीलच असणार.
रायमा आणि रिद्धिमाचा कल कुठे आहे, म्हणजे कॅफे की इन्फ्रास्ट्रक्चर?
तर रिधिमानी तिने लंडनहून पॅटिसरी शेफ त्याचंच शिक्षण घेतलेलं आहे ल कॉर्डन ब्लामधून, आणि त्याच्यानंतर तिने बर्बेक युनिव्हर्सिटीमधून तिने डिग्री घेतलेली, आत्ताच तिचं झालं आहे. वाईल रायमा आता 12वीची आता तिचं झालं, आता युनिव्हर्सिटी जॉईन करणार आहे नेक्स्ट मंथ आणि बिझनेस बेज युनिव्हर्सिटीमध्ये.
आता सर तर MEP infrastructure डेव्हलपर्समध्ये म्हणजे बऱ्याच मोठ्या पद्धतीने त्यांचा कार्यभाग सांभाळतायत आणि हे सगळं करत असताना कुठेतरी आयुष्यात असे क्षण आले असतील की प्रचंड आव्हानं किंवा एखादा लो फेज येतो आपल्या आयुष्यामध्ये, तर अशा एखाद्या क्षणी तुम्ही त्यांना कशी साथ दिली?
ऑफकोर्स. जयंतच्या बाबतीत ना मी एक सांगू का की ऑफकोर्स एवढा मोठा तुम्ही कारभार तुम्ही जेव्हा घडवता आणि सांभाळता तेव्हा लो फेज येतात, चॅलेंजेस येतात आणि मी ते घरी येऊन अनेक वेळेस त्याचे ते चॅलेंजेस, त्याचे काही आयदर तो शांत बसलाय किंवा आयदर तो खूप चिडलेला आहे. अगदी खरं सांगायचं ऑनेस्टली की मला खूप वेळ लागायचा, कारण की त्यांनी ना कधीच त्याच्या गोष्टींना घरी येऊन सांगितल्या नाही आहेत. मी असं नक्की म्हणेल की त्याच्या कामामध्ये ॲज ह्युमनली म्हणजे माझा काही सपोर्ट तसा नाही होऊ शकत, पण घरी आल्यानंतर let him बी, तोच सपोर्ट होऊ शकतो. हो.
पण असा पण एखादा अनुभव असेल जो इमोशनली तुम्हाला खूप जवळचा असेल, खूप भावूक करणारा असेल, अशी पण आम्हाला एखादी घटना ऐकायला आवडेल.
भावूक करणारे तसे खूपच आहेत की खरं म्हणजे माझे बाबा माझ्या लग्नाच्या 1-1.5 वर्षातच गेले काही because of some reason. त्यावेळेस मी म्हणते की मीही लहान होते, तोही लहान होता. पण त्यावेळेस त्याला ना जयंत मला कळत नव्हतं की मला कसं हँडल करायचं, तो एक हे होता. पण he managed and he did. आणि आज त्याचे विचार केले ना की असं वाटतं की it was a very very sweet moments की एक फ्रेंड म्हणून बा त्यांनी मला मग आपण इथे जायचं का, मग आपण असे असे काही अशा गोष्टी झाल्यात की he tried his best, he gave his best that तो काय करू शकतो हे.
आणि बाबा म्हणून कसे आहेत?
अरे बाबा म्हणून ते बाबा म्हणून त्यांच्यासाठी त्यांच्या मुली is like as again I said की सर्वस्व. हो, हे हवंय रिधिमाचं, ते आहे रिधिमाचं, रायमाचं. आणि त्यांना सारखं त्याचं ते असतं की असं केलं पाहिजे ना तू, तसं केलं पाहिजे, किंवा पॅम्पर करणं कसं असतं हे ॲक्च्युली आमच्या घरातल्या बाबा आणि आमच्या घरातले सगळे पुरुष यांना अगदी त्यांच्यावर पुस्तक लिहिता येईल असं आहे की मुलींना पॅम्पर कसं करणं हे म्हणजे अमेझिंग पद्धतीने. आणि त्यांचा बाबा अगदीच काहीच प्रश्न येत नाही. आता मुली अगदीच बाबाच्या बरोबरीने बोलणाऱ्या आणि गप्पा मारणाऱ्या आणि समजण्यात आल्या तर त्याला आता अजूनच मजा यायला लागलेली आहे की पूर्वी माझे असायचं की त्यांनी माझ्यासाठी 4 गोष्टी आणलेल्या आहेत, आता I think so त्या मुलींनी ती जागा घेतलेली आहे की अरे हे रिधिमासाठी, हे रायमासाठी, असं सगळं.
मुलींनी असे कुठले गुण घेतलेत बाबांचे की ज्याचा तुम्हाला अभिमान वाटतो की अरे खरंच आहे असं असं आहे आणि छान वाटतं त्यामुळे की सरांचे हे गुण त्यांच्यात तुम्हाला दिसून येतात?
मी रिधिमाच्या बाबतीत अगदी नक्की म्हणेल की जयंतचा जो हार्ड वर्किंग हे आहे की मी जयंतला ना, आत्ता तुम्ही जसा मला एक प्रश्न विचारला की लो फेज, तर लो फेज आल्यानंतर मी जयंतकडे असं कधी बघितलं नाही की जयंत असा आता मी काय करू, एक हारल्याचं एक कसं असतं ना की वीक मोमेंटला मी एकदम हताश. तर मी जयंतला असं कायम बघितलं की तो he is always at it की मी आता ह्याच्यात काय करू शकतो, मी ह्याच्यात बेटर काय करू शकतो, हे कसं ह्याच्यातून बाहेर. आणि मी त्याला कायम हार्ड वर्किंग अँड कायम I have never seen की तो मागे हात धरून बसलेला, तो कायम मी हे करणार आणि हे करून मी पुढे जाणार आणि I will make it happen. आणि मी तसाच ना रिधिमाचंही बघितलंय की रिधिमा तितकीच हार्ड वर्किंग आहे. तिने हातात काही चॅलेंजिंग घेतलं की ते ती तसंच, म्हणजे ते मी बघितलंय की हे बाबाकडून हे घेतलेलं आहे की हे मी करणार, हे कसं येत नाही, I will make it happen. आणि मी ते रायमाचं मी बघितलं की रायमाने हे रिधिमा आणि यांच्याकडून केलं नाही, आणि तिच्याकडे काय मस्त की मम्मा हे रिधिमाने केले, I have to do it. तर ती बघते रिधिमाकडे किंवा दे सी it की हे असं करतायत आपल्याकडे, तर मग आपणही केलं पाहिजे, आपल्याकडून एवढं. तर मी रायमाचं पण हार्ड वर्किंग हे बघितलं. त्या दोघींकडे बाबाचा हा गुण मी नक्की घेतलाय. मी माझ्यापेक्षा मी नक्की म्हणेल की जयंत त्या बाबतीमध्ये मी कधीही त्याला बसतेलं आता थांबायचं नाही अशा ह्याच्यामध्ये आहे तो. आता हे करायचं कसं होत नाही बघूया, I will make it happen.
म्हणजे त्यांनी जो एक यशाचा उच्चांक गाठलेला आणि मुलगी त्या दृष्टीने तशीच वाटचाल
हो हो, म्हणजे अरे का नाही, हे करूच शकतो. If he has gone through or manage इतक्या मोठ्या गोष्टी, तर मग का नाही. त्यामुळे त्या दोघींनी त्या बाबतीत त्या दोघी करणाऱ्यातल्या आहेत नक्कीच.
सौ. अनुया जयंत म्हैसकर असं जेव्हा आपण म्हणतो तर त्यावेळी कुठला असा क्षण होता की जेव्हा तुम्हाला खरंच अभिमान वाटला की जयंत म्हैसकर यांच्याशी माझं नाव जोडलं गेलेलं आहे, असा एखादा क्षण असेल?
नाही, मी तर एक कशाला, मी असे अनेक क्षण आहेत माझ्याकडे की जयंतमुळे मला असं छान वाटलंय की प्रत्येक वेळेस जयंतच्या कामाचं जेव्हा कौतुक झालेलं आहे किंवा मी बघितलेलं आहे की एक दोन गोष्टींच्या वेळेस ज्या गडकरी साहेबांनी स्वतः नितीन गडकरींनी जयंतचं जेव्हा कौतुक केलं किंवा आपण हे खूप मोठ्या लोकांची नावं घेतली, आपण जेव्हा म्हणतो की घरातल्या आईवडिलांनीच जेव्हा कौतुक केलेलं त्या क्षणालाच बरं वाटतं की अरे it's a nice feeling की I am a part of him, की असं म्हणेल की मी आपण किती त्याच्यामधला हे घ्यायचा की काय बरं म्हणतो आपण, क्रेडिट घ्यायचं हे मी कधीच म्हणणार नाही, हे पूर्णपणे त्याचं असेल.
खरंय, बरोबर.
पण आपण I am a part of him हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा it's a nice feeling की हे हे ह्याने केलेलं आहे. It's such a nice feeling की I am also part of it, I am a part of him.
समाधान, समाधान, मोठं समाधान.
Yes yes, नक्कीच नक्कीच. त्यामुळे त्याच्या कामाचे जेव्हा जेव्हा कौतुक झालेलं आहे किंवा त्याचं काम त्याच्या पद्धतीने आवडीने नीट झालेलं आहे तेव्हा तेव्हा माझा तो कायम आनंदाचा क्षण असेल.
सदैव अभिमानी पत्नी असं मी म्हणेन
हो, नक्कीच.
काहीच हरकत नाही. Yes yes yes.
अनुयाबाई, खूप मजा आली तुमच्याबरोबर गप्पा मारताना, पण आता मी तुम्हाला रॅपिड फायर प्रश्न विचारणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या मनात जे काही पहिलं उत्तर येईल ते सांगायचंय. सुरुवात करूया?
Okay ओके.
तुमचं आवडतं गाणं?
ए जिंदगी गले लगा ले.
या क्षेत्रात कार्यरत नसतात तर?
स्टेज आर्टिस्ट असते.
सरांनी दिलेलं एखादं गिफ्ट जे मनाच्या खूप जवळ आहे?
Engagement ring.
अनुभवातून शिकलेली एक गोष्ट?
नाही म्हणायला शिका.
वा. एक आवडता खाद्यपदार्थ?
Bread butter मनापासून आवडतो.
अच्छा. टाइम मशीन मिळाली तर भूतकाळात कुठे जायला आवडेल?
स्कूल डेज आणि कॉलेज डेज सुरू करायला आवडेल.
या क्षणाला सरांना जर काही सांगायचं असेल तर एका वाक्यात काय सांगाल?
थोडं जरा शांत घे.
कोणाचे आभार मानायची संधी मिळाली तर thank you कोणाला म्हणाल?
ऑफकोर्स आई वडिलांना, दोघांनाही, पण दोघांनाही म्हणतो की बाबांना नक्कीच म्हणेल मी.
सर आणि तुमच्यात काय साम्य आहे?
आमचं मन खूप मोकळं आहे, खूप मोठं आहे.
आणि दोघांमध्ये विरुद्ध गोष्टी कुठल्या आहेत?
फूड, खाणं. <laughs>
संसार म्हणजे काय एका शब्दात काय सांगाल?
खूप ॲडजस्टमेंट आणि खूप एक्सेप्टन्स आणि let go करणं. दिस इज संसार. आणि तरी एकत्र राहणं. Be a pillar to each other असं म्हणेन.
अनुयाताई, खूप छान गप्पा झाल्या तुमच्यासोबत, अगदी मनमोकळ्या आणि खूप काही शिकता सुद्धा आलं, तर त्यामुळे तुमचे खूप खूप मनापासून आभार.
मी Merak Events चे खूप खूप आभार मानते की आज मला गप्पा मारायला, संवाद साधायची एक संधी दिली आणि आज एवढ्या मनमोकळ्या गप्पा मारल्यात मी आणि खूप दिवसानंतर ह्या मनातल्या काही गोष्टी बोलता आल्या. तर सगळ्यांना खूप thank you आणि नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा सगळ्यांना. Thank you very much.
रसिक हो, पाहिलं ना, वेगळे विचार, वेगळा दृष्टिकोन, व्यवसायही वेगळे आणि तरीही संसारामुळे आलेली एकरूपता, अशी होती आपली आजची दुर्गा. उद्या भेटूया एका नवीन दुर्गेला, तोपर्यंत नमस्कार.